मंडळी, आजच्या या युगात पैशाशिवाय काहीही होत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून ते डॉक्टरांपर्यंत सर्वांनाच पैसे लागतात. म्हणून तर आज आपण जाणून घेणार आहोत की धनवृद्धीसाठीचे काही काही सोपे उपाय. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मी मंत्राचाही जाप करावा. कोणता आहे तो मंत्र? ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा जप केल्याने नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभं राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर नक्की लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होते असं म्हटलं जातं. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरीबाला दान द्यावे. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते असं म्हटलं जातं. गहू दळायला देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पानं टाकून ते पीठ पोळीसाठी वापरलं जावं. त्यामुळे सुद्धा धनवृद्धी होते असंही सांगण्यात येतं. त्याचबरोबर व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्र बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये किंवा कॅशबॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे किंवा अखंड अक्षदा ठेवण्याने सुद्धा लक्ष्मी चालत येते असं म्हटलं जातं. पिंपळ वृक्षाला पाणी घालावं, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. आणि त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध नक्की घालावं. ते प्रभावी आणि परिणामकारक ठरतं. lakshmi आणि केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुनी किंवा झाडूला पाय लावण्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते आणि कचरा हा दारिद्र्याचे प्रतीक मानला जातो. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. सुख शांती ही त्याच घरात राहते. या उलट जिथे घाण आणि अस्वच्छता असते त्या घरातील lakshmi निघून जाते आणि अलक्ष्मी जवळ येते अशी मान्यता आहे. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपलं घर नेहमी नीटनेटकं, आवरलेलं आणि स्वच्छ ठेवावं, म्हणजे माता lakshmi आपल्यावर प्रसन्न होते. केरसुनी आणि झाडू यांचे काम संपल्यावर ते अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावं की कुणाचा पायही लागणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी आणि झाडू उभा कधीही ठेवू नये. त्याचबरोबर घराबाहेर तो कधीही झटकू आणि जाळू नये. नवीन केरसुनी अथवा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच काढण्यास सुरुवात करावी. lakshmi चालत घरी येते असं म्हटलं जातं. पैसा, धन सर्वांनाच हवा आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होतं, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही म्हणावा तसा पैसा मिळत नाही.
अशा वेळी काही नियमांचं पालन केल्यास तुमच्या परिवारात आणि घरात लक्ष्मीची कृपा नक्कीच होते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणं. अशा सोप्या उपायांनी तुम्ही तुमच्या व्यवसायात नक्कीच प्रगती करू शकता. कोणत्याही यशाची गुरुकिल्ली म्हणजे घरात शांतता असणं. नुसतीच शांतता नाही तर सुख शांती असणं. कारण शांतिप्रिय वातावरणामध्ये ज्या कामाची सुरुवात केली जाते ते काम नेहमी पूर्ण होत असतं आणि आपल्याला यशही प्राप्त होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का की ज्या घरामध्ये शांतता नांदत असते त्या घरामधील आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली होते, कारण त्या घरामधील लोक एकमेकांशी प्रेमाने वागत असतात आणि अशा घरी महालक्ष्मीचे वास्तव्य नक्कीच असते. म्हणूनच तुमच्या घरामध्ये शांतता नांदणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये शांतता नांदत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर तुमच्या घरामध्ये नेहमी सतत भांडणं होत असतील किंवा घरातील व्यक्तींचं एकमेकांशी पटत नसेल किंवा काही व्यक्ती एकमेकांशी बोलत नसतील, एकाचे विचार दुसऱ्याला पटत नसतील, एकमेकाशी सहमत होत नसतील, तर अशा परिस्थितीमध्ये मात्र ही परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही काही उपाय नक्कीच करायला हवे. पण कोणते उपाय करायला हवे? प्रत्येक घरामध्ये घराची वास्तुशांती करतानाच वास्तुपुरुषाची स्थापना केली जाते आणि हा वास्तुपुरुष शांत असणं फार गरजेचं असतं. या वास्तुपुरुषामुळेच तुमच्या घरामध्ये सदैव शांतता आणि प्रसन्नता टिकून राहते. आता वास्तुपुरुष म्हणजे काय? तर आपल्या घराची वास्तूच, जी वास्तुपुरुषाच्या रूपामध्ये आपल्याला आशीर्वाद देत असते. आणि या संदर्भातलाच पहिला उपाय तुम्ही करायचा आहे की रोज रात्री झोपताना आणि झोपून सकाळी उठल्यानंतर श्री वास्तुपुरुषाय नमः असा मंत्र म्हणत दोन्ही हात जोडून वास्तुपुरुषाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये कुठलेही वाईट किंवा अघटित कार्य घडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जे वास्तुपुरुषाला आवडत नाही तेही करायचं नाही. म्हणजेच घरामध्ये शक्यतो भांडणं, आदळआपट, एकमेकांवर ओरडणं, दारू पिणं या गोष्टी करायच्या नाही. आपल्या घरात आलेल्या अतिथीचा अपमानही कधीही करायचा नाही. त्यामुळे सुद्धा वास्तुपुरुष नाराज होतो, त्याची शांतता भंग पावते. त्याचप्रमाणे मित्र हो, स्वतःहून वास्तुपुरुषाला रोज नैवेद्य दाखवणं हा सुद्धा एक उत्तम उपाय आहे, जेणेकरून तो शांत राहील. त्याचप्रमाणे घरामध्ये दर अमावस्येला दर गुरुवारी धूप जाळावा, जेणेकरून घरातील वातावरण भक्तिमय होईल. घरातले वातावरण दूषित होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. त्यासाठी घरामध्ये रोज देवपूजा केली जावी, देवांना सुवासिक फुलांचा हार अर्पण करावा. त्यामुळे घरातील वातावरण सुगंधित राहतं आणि त्याचा थेट परिणाम आपल्या मनावरही होत असतो. मुख्य म्हणजे घरामध्ये तिन्ही सांजेला श्री रामरक्षा स्तोत्र किंवा मारुती स्तोत्र मोठ्या आवाजामध्ये घरात म्हणायला हवं. त्यामुळे सुद्धा वाईट प्रवृत्ती घरातनं निघून जातात आणि घरामध्ये नकारात्मक शक्तींमुळे होणारे भांडणं आणि वादविवाद कमी होतात. परिणामी तुमच्या घरामध्ये शांतता नांदू लागते, सुख येऊ लागते. या सर्वांचाच परिणाम म्हणजे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यावर होतो. घरातील सर्वच व्यक्ती एकमेकांशी प्रेमाने वागू लागतात आणि तुमचा संसार सुखी होतो.
मंडळी, यातला कुठलाही एक उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल. आणि यातला कुठलाही उपाय तुम्ही आधीच करत असाल तर तुमचा अनुभव कसा आहे हे सुद्धा आमच्या इतर श्रोत्यांना सांगण्यासाठी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.